मी आलोय चाकरवाडीला, जी बीड जिल्ह्यामध्ये आहे. आणि कशासाठी आलोय हे तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आपले प्रदीपजी मिश्रांची जी कथा आहे तर ती आता चाकरवाडीला होणार आहे आणि ती म्हणजे सात तारखेला होणार आहे. तर श्री शिवाय नमस्तुभ्यम मित्रांनो, तर तुम्हाला माहिती आहे की मी आलेलो आहे बीड जिल्ह्यामध्ये चाकरवाडी या गावात आणि आपण सध्याला आता त्या चाकरवाडी पाटीवरती थांबलेलो, ज्या ठिकाणी आपली shivmahapuran katha होणार आहे, प्रदीप मिश्राजींची shivmahapuran katha. तर चला आता तुम्हाला मी हे लोकेशन दाखवतो, ज्या ठिकाणी आपली shivmahapuran होणार आहे ते ठिकाण कसं आहे, कोणत्या ठिकाणी कथा होणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी कसं कसं यायचं आहे, हे सर्व काही डिटेल जे आहे तर तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला भेटतील. त्यामुळे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्या बेल आयकनला पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझा नवीन व्हिडिओ पडला की लगेच तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता मी तुम्हाला बाकीची माहिती देतो. तुला इतका आनंद होतो, इतका आनंद होतो की मी या क्षेत्रामध्ये आलो. मला माहीत नव्हतं या ठिकाणी एवढं भव्य मंदिर पण आहे, ज्या मंदिराच्या समोर आपल्या महाराजांची जी आहे तर ती कथा होणार आहे, प्रदीपजी महाराजांची कथा. आणि या ठिकाणी तीन मोठे मोठे पेंडाल तयार झालेले आहेत. तर हे मंदिर नेमकं कशाचं आहे मी तुम्हाला सांगतो. तर हे सद्गुरू संत माऊली महाराजांचे हे समाधी स्थान आहे आणि खूप भव्य दिव्य हे मंदिर आहे. मंदिराचं दर्शन पण आपण घेऊया, पण आपण आधी ज्या कामासाठी आलेलो ते करूयात. मी तुम्हाला हे आपलं प्रदीपजी मिश्राजींची जी shivmahapuran katha होणार आहे तर ते पेंडाल व्यवस्था मी तुम्हाला दाखवतो. तर चला मग आता बघूया ती पेंडाल व्यवस्था. तर या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात जे आहे तर लोकसंख्या बसू शकते, शिवभक्त या ठिकाणी बसू शकतात, इतकी मोठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे या ठिकाणी. आणि जे पेंडाल आहेत आपले तर ते खूप भव्य दिव्य पेंडाल या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत आणि एक सोडून तीन पेंडाल या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत, महाराजांच्या उजव्या बाजूला, डाव्या बाजूला. तर ते आपण बघून घ्या तुम्ही, पूर्ण वॉटरप्रूफ पेंडाल जे आहेत तर या ठिकाणी तयार केलेले आहेत. हे महाराजांच्या उजव्या हाताचं पेंडाल आहे, ज्याचं काम झालेलं आहे. पूर्ण वॉटरप्रूफ पेंडाल जे आहे तर हे तयार झालेलं आहे. बघा, हे पूर्ण वॉटरप्रूफ पेंडाल या ठिकाणी तयार झाले आणि खडी वगैरे टाकून या ठिकाणी पिच केलेलं आहे, त्याच्यामुळं पावसाची या ठिकाणी तरी धोका होणार नाही आणि पाऊस असंही गेलेला आहे सध्याला. पण हे पेंडाल या ठिकाणी पूर्ण वॉटरप्रूफ तयार झालेलं आहे, याला मारलेलं आहे कपडं. बाकीच्यांचं जे आहे तर पेंडालचं काम चालू आहे. ते तर आता आपण हे कसं आहे, महाराजांचे सर्व से माणसं वगैरे पब्लिक असते की बिहारचे वगैरे जे हे मंडप वगैरे करतात. तर मी एक मित्र केला होता आपल्या लातूरमध्ये, ते पण भेटले. चांगली गोष्ट आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येक कथेचं जे मेन अपडेट आहे त्यात आपल्याला लवकरात लवकर मिळणार आहे. कारण सगळ्यात आधी जी माहिती असते ते यांच्याकडेच असते आणि हे अपडेट आपल्याला सगळ्यात आधी देतात. त्यामुळं आपल्या चॅनलवरती टिकून राहा, तुम्हाला करेक्ट आणि सगळ्यात काय म्हणतात महत्त्वाच्या जे अपडेट्स आहेत ते माझ्या चॅनलवरती बघायला भेटते. तर सध्याला तर या ठिकाणचं सुंदर अशा प्रकारचं पिचिंगचं काम वगैरे झालेलं आहे, जे करे प म्हणजे असं की भाविकांना आपल्या बसण्यासाठी काही अडचण येणार नाही. शिवभक्त हे एकदम आनंदामध्ये या ठिकाणी shivmahapuran कथेचा आनंद घेऊ शकतात. तर सध्याला हे असं या ठिकाणचं वातावरण आहे, चालू आहे, प्रत्येक ठिकाणी काम चालू आहे मंडपाचं. आणि जे आपलं वॉटरप्रूफिंग मंडपाचं काम मेन ते आहेत आणि तीन पेंडाल त्याचे तयार केलेले आहेत वॉटरप्रूफ मंडपाचे जे आहेत, तर तीन पेंडाल आहेत, उजव्या बाजूला एक, डाव्या बाजूला एक आहे. तर आणखीन एक व्हिडिओ माझा ह्या चॅनेलवरती येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला या कथेला कसं यायचं हे कळणार आहे, त्यामध्ये बस व्यवस्था वगैरे सर्व काही कळेल तुम्हाला.